चांदी व्यापाऱ्याच्या अपहरण प्रकरणाचा उलगडा, पीडित सुरक्षित, साठ लाखांचा मुद्देमाल लंपास. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातून अपहरण झालेल्या सोनाराचा रात्री उशिरा सुखरूप शोध लागला आहे. अपहरण करून धुळे जिल्ह्यातील नवलनगर येथील एका सुनसान ठिकाणी सोडून देण्यात आल्याची माहिती पीडित रितेश जयप्रकाश पारेख यांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहाद्याकडून म्हसावदच्या दिशेने जात असताना बुढीगव्हाण गावाच्या पुढे एका स्विफ्ट कारमधून आलेल्या पाच दरोडेखोरांनी बंदूक आणि धारदार शस्त्राचा धाक दाखवत पारेख यांचे त्यांच्या कारसहित अपहरण केले. अपहरणकर्त्यांनी त्यांना बेदम मारहाण करत जवळपास साठ लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. यामध्ये तीस किलो चांदी, दोनशे ग्रॅम सोन्याचे दागिने आणि सहा लाख रुपयांची रोख रक्कम असा ऐवज समाविष्ट आहे. यानंतर रात्री उशिरा पोलिसांनी पीडिताला शहादा येथे आणले असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी मध्य प्रदेश पासिंगची स्विफ्ट कार हस्तगत केली असून आरोपींचा शोध सुरू आहे. या घटनेनंतर शहाद्यातील सराफा व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून दरोडेखोरांना तात्काळ अटक करण्याची मागणी व्यापारी संघटनांकडून केली जात आहे. गाडीसमोर एक कार आली, बंदूक दाखवून मला जबरदस्तीने आत ओढलं, डोळ्यांवर पट्टी बांधली आणि मला मारहाण करत सर्व ऐवज घेतला. नंतर मला जंगलात फेकून दिलं. शहादा पोलीस स्टेशनने या घटनेची गंभीर दखल घेतली आहे. आरोपींच्या शोधासाठी विशेष पथक तयार करण्यात आले आहे. वाहन हस्तगत करण्यात आलं असून आरोपी लवकरच पोलिसांच्या ताब्यात असतील. घटनेमुळे शहादा परिसरात खळबळ माजली असून व्यापाऱ्यांनी पोलीस प्रशासनाकडून अधिक कडक सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
माझे नाव रितेश पारेख. माझी दुकान म्हसावद ह्या गावात आहे. मी रोज शहाद्याहून ते म्हसावद दुकानावर रोज अ, माझ्या सोन्या चांदीच्या वस्तू घेऊन माझ्या कारमध्ये अपडाऊन करत असतो. काल सोमवार असताना माझ्या बाजार होता, तर त्या हिशोबाने मी दहा वाजेच्या सुमारास शहाद्याहून निघालो. पण पंधरा मिनिटामध्ये मी बुढी गव्हाणच्या त्या रस्त्यापर्यंत पोहोचल्या असतो. बुढी गव्हाणच्या थोडंसं पुढे असताना एक व्हाईट रंगाची कार माझ्या कारच्या पुढे येऊन अचानक थांबली व त्यातून चार का पाच इसम अ, बंदूक व शस्त्राच्या धाक दाखवून माझ्या गाडीचे काचा फोडून मला खेचून बाहेर काढून मागच्या सीटवर दाबून ठेवलं व माझी कारसह मला हे कुठे इतर अज्ञात ठिकाणी घेऊन गेले. तिथे घेऊन गेल्यानंतर त्यांनी माझ्या गाडीतल्या सर्व सोन्या चांदीच्या बॅगा काढून मला एका जंगलात सोडून दिलं.
किती माल होता गाडीत?
गाडीत साधारणतः चांदीच्या वस्तू तीस एक किलोच्या अंदाज व सोनं दोन एकशे दीडशे ग्रॅमच्या लगभग आहे.
मला त्यांनी पुढे जाऊन जंगलात सोडले व सर्व टायरांच्या हवा काढून मला तिथून ते फरार झाले. त्यांनी माझ्या शरीराला खूप इजा पोचवली, डोक्यालाही मार लागला आहे. मी जे जसं तसं रोडाच्या दिशेने आलो व चालत्या लोकांना विचारलं का हा हे गाव कोणतं, त्यांनी सांगितलं असताना नवलनगर हे धुळ्याजवळचं गाव आहे. तर त्याच क्षणाला मी कोणाच्या मोबाईल घेऊन माझ्या आत्ते भाऊ व माझ्या मोठा भाऊ यांना कॉल केला व ते मला घ्यायला आले तिकडं. त्यानंतर माझे शहाद्याचे सर्व समाज बांधव व पोलीस प्रशासनाने मला त्या स्पॉटला घ्यायला आले. तिथून मला आठ साडेआठच्या दरम्यान शहादा पोलीस स्टेशनला आणण्यात आलं. तिथून माझ्या सगळं काही विचारपूस करून पोलिसांनी जलद गतीने त्याचा छडा लावण्यासाठी त्यांचे तपास फिरवले असताना एक कार माझ्या पुढे जी चालत होती ती त्यांना आढळून आली. मी प्रशासनाला एवढीच विनंती करतो का ही घटना वारंवार घडत असल्याने आमच्यामागे खूप भीतीचे वातावरण असल्याने याचा छडा तुम्ही लवकरात लवकर लावावा व त्या चोरट्यांना तुम्ही जेरबंद करावं ही विनंती करतो.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.